संसारात गुरफटलेला माणूस परमात्म्यापासून कितीही अंतरावर गेला तरी त्याने काही फरक पडत नाही आणि काही बिघडत पण नाही, कारण आपली निर्मितीच त्याच्यापासून झाली आहे. मी मान हलवली. कबीर म्हणाला, पृथ्वीतलावर तेच नातं बापलेकाचं आहे. पती पत्नीपेक्षा जास्त निकटचं? कबीर म्हणाला, पत्नी आपण निवडलेली असते, पती पसंत केलेला असतो. ही निवड अत्यंत जुजबी आणि व्यावहारिक पातळीवरची असते. पटलं नाही तर घटस्फोट घेता येतो, दुसरी पत्नी मिळवता येते. बाप बदलता येतो का? पितृत्व नाकारता येतं का? मुलगा बापापेक्षा जास्त दीर्घायुषी होऊ शकेल, धनवान होईल, जास्त पदव्याही मिळवेल, कीर्ती, लौकिक, मान मरातब सगळं मिळवेल. त्यानं काही फरक पडत नाही. बाप बाप आहे, मुलगा मुलगाच राहणार.